नमस्कार, मी वैभव अडसरे, लोमेश कॅम्प्युटरचा संचालक. महाडीबीटी योजनेअंतर्गत ट्रॉली या घटकासाठी नवीन अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. ते अर्ज महाडीबीटी योजनेअंतर्गत केले जातात. त्याची निवड, त्याची पात्रता, त्याचं अनुदान आपण थोडक्यात एक शॉर्ट व्हिडिओमध्ये घेऊया. त्याचं अनुदान आहे SC आणि ST कॅटेगरीसाठी 85,000 रुपये एवढं अनुदान दिले जाते व OBC व सर्वसाधारण या शेतकरी बांधवांना 75,000 रुपये एवढं अनुदान ट्रॉली या घटकासाठी दिले जाते. थोडक्यात त्याची पात्रता वगैरे काय, आपल्याला कागदपत्रे, फार्मर ID, सातबारा उतारा, बँक वगैरे ते ऑलरेडी अटॅच असतं. तुम्ही आमच्या सेंटरला या, आम्ही यशस्वी व काळजीपूर्वक फॉर्म भरून देऊ. त्याची पात्रता सांगितले, अनुदान व्यवस्थितरित्या 75 ते 85,000 याचं SC आणि OBC याच्यामध्ये सर्वसाधारण वगैरे आपण कॅल्क्युलेशन महाडीबीटी योजनेअंतर्गत डिस्ट्रीब्युटल होतं. त्याची निवड कशी होते? लॉटरी पद्धतीने त्याची निवड होते. आता सध्या तरी जर तुम्ही अर्ज केला तर अर्ज केल्यानंतर 1-2 महिन्यात तुमची निवड होते. निवड झाल्यानंतर तुम्ही लगेच कागदपत्रे अपलोड करू शकता. जर तुम्हाला ट्रॉली या घटकासाठी अर्ज करायचा असेल तर आमच्या सेंटरला नक्कीच भेट द्या. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.